shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, यावर्षी कार्तिक पौर्णिमा 15 नोव्हेंबर रोजी म्हणजेच उद्या शुक्रवारी साजरी केली जाणार आहे. कार्तिक पौर्णिमेचा दिवस स्नान कार्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. असे मानले जाते की या दिवशी गंगा नदीत स्नान केल्याने मनुष्य सर्व पापांपासून मुक्त होतो आणि अनंत फळ मिळते. या दिवशी गंगा नदीमध्ये साक्षात भगवान विष्णू वास करतात. या दिवशी देवदीपावली देखील साजरी केली जाते. एकादशीपासून सुरू झालेले तुळशी विवाह करण्याचा हा शेवटचा दिवस. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकराने त्रिपुरासुराचा वध केला आणि देवांना त्याच्या अत्याचारांपासून मुक्त केले. या आनंदात देवांनी दीप प्रज्वलित केले, त्यामुळे या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असेही म्हणतात. या दिवशी शिव मंदिरात त्रिपुरवात लावली जाते आणि घरात, घराबाहेर व देवळात सुद्धा दिव्यांची आरस करून पूजा केली जाते. तसेच या दिवशी नदीत दीपदान करून लोक हा दिवस अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरा करतात. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी नारायण आणि महादेवाच्या पूजेबरोबरच काही खास उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काळ्या तिळाचा हा एक उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने सर्व दुःख, दारिद्र्य, कर्ज, अडचणी नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. साक्षात भगवान महादेव तुमच्यावरती प्रसन्न होतील असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. ज्योतिष उपायांमध्ये विविध गोष्टींचा वापर हा केला जातो. अशीच एक गोष्ट आहे ते म्हणजे काळे तीळ. पितृदोष, राहू केतूचे दोष, त्याचबरोबर शनिदोष दूर करण्यासाठी काळ्या तिळांचा वापर हा अवश्य केला जातो. हवनमध्ये काळे तीळ टाकल्यास आजार दूर होतात. गरुड पुराणामध्ये तीळ अत्यंत पवित्र असल्याचे सांगितले जाते. यामुळे पूजा, हवन, यज्ञामध्ये यांचा उपयोग करणे अतिशय शुभ मानले जाते आणि म्हणून कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करायला विशेष महत्त्व दिले जाते. जर तुमच्या मागे सतत दुःख असेल, एकामागून एक संकट तुमच्यावरती येत असेल, वारंवार काही ना काही अडचणी तुम्हाला येत असेल, कोणत्याही महत्त्वाच्या कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल, तुम्हाला सतत दुसऱ्यांकडनं उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल, तसेच तुमच्यावरती भरपूर असं कर्ज झालेलं असेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, कोणत्याही इच्छा मनोकामना पूर्ण होत नसेल, तर तुम्ही उद्याच्या दिवशी हा एक उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व दुःख, दारिद्र्य, कर्ज अडचणी दूर होऊन तुमची प्रत्येक इच्छा मनोकामना ही पूर्ण होईल. तर तुम्हाला उद्याच्या दिवशी काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचे आहेत, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. यानंतरनं आपल्या देवघरातील देवांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे, तुळशीची पूजा करायची आहे आणि यानंतर हा जो उपाय आहे तर हा तुम्हाला करायचा आहे. हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते सायंकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही घरी देखील करू शकता आणि मंदिरामध्ये देखील करू शकता, परंतु शक्य असेल तर हा उपाय तुम्हाला मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे, कारण मंदिरामध्ये सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये असतात. कारण मंदिरामध्ये प्रत्येक येणारा व्यक्ती हा चांगल्या विचाराने, चांगल्या भावनेने येत असतो. यामुळे तिथे केलेले उपाय जे असतात तर ते खूप पटकन आपल्याला फळ देऊन जात असतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि तुम्हाला एक मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही तुपाचा दिवा घेतला तरीसुद्धा चालेल. ह्या दोन वस्तू घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. गेल्यानंतरनं सर्वप्रथम तिथे दिवा हा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यानंतरनं हे जल तुम्हाला उत्तरेकडे तोंड करून उभं राहायचं आहे आणि शिवलिंगावरती हे जल तुम्हाला अर्पण करायचं आहे. तसेच तुम्ही पांढरी फुले, बेलपत्र घेऊन गेलेले असेल तर ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. या दिवशी महादेवाची पूजा करायला विशेष महत्त्व दिले जाते. जो पण व्यक्ती या दिवशी काळे तीळ घालून पाणी महादेवाला अर्पण करतो त्या व्यक्तीवरती साक्षात महादेव प्रसन्न होतात आणि त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. जल अर्पण करून झाल्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान महादेवांचं स्मरण करायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून तुम्हाला तुमची इच्छा जी आहे तर ती व्यक्त करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची सुद्धा पूजा केली जाते. तिळाची उत्पत्ती ही भगवान श्रीहरी विष्णूंपासूनच झालेली आहे. त्यांच्या अश्रूंपासून ह्या तिळाची उत्पत्ती जी आहे तर ती झालेली आहे. या दिवशी ते मत्स्य अवतारामध्ये असतात. असं म्हणतात की या कार्तिकी पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूने मत्स्य अवतार धारण केला होता. यामुळे या दिवशी तुम्हाला मुठभर काळे तीळ हे पाण्यामध्ये टाकायचे आहेत. जिथे नदी तलाव असेल तर तिथे तुम्हाला हे जे काळे तीळ आहे तर हे अवश्य तुम्हाला टाकायचे आहेत. हे तीळ टाकल्याने भगवान श्रीहरी विष्णू हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते. सर्व इच्छा मनोकामना ह्या देखील पूर्ण होतात. तसेच अशुभ गोष्टींचा प्रभाव हा आपल्यावरती पडत नाही.
त्याचबरोबर जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, सतत तुम्हाला अडचणींना सामोरे जावं लागत असेल, एकामागून एक संकट तुमच्यावरती येत असेल, तर उद्याच्या दिवशी तुम्हाला मूठभर काळे तीळ घ्यायचे आहेत आणि एखाद्या व्यक्तीला ते तुमच्यावरून 7 वेळा उतरवून घ्यायला लावायचे आहेत आणि घराच्या बाहेर जाऊन ते तुम्हाला एखाद्या चौकामध्ये फेकून द्यायचे आहेत. असं केल्याने तुम्हाला कधीही कुणाची वाईट नजर किंवा वाईट दृष्ट ही लागणार नाहीत, कुणाचीही नजर बाधा ही तुमच्यावरती होणार नाहीत. त्याचबरोबर तुम्हाला उद्याच्या दिवशी तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या भगवान श्रीहरी विष्णूंना किंवा बाळकृष्णांना तुम्हाला चिमूटभर काळे तीळ हे अवश्य अर्पण करायचे आहेत. हे काळे तीळ अर्पण करत असताना मनोमन तुमची इच्छा तुम्ही व्यक्त करा. जो पण व्यक्ती या दिवशी भगवान विष्णूंना तीळ अर्पण करून इच्छा व्यक्त करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी चंद्राची पूजा करायला विशेष महत्त्व दिले जाते. या दिवशी तुम्हाला चंद्राला पाण्यामध्ये पांढरे तीळ टाकून अर्घ्य अवश्य द्यायचं आहे. हे अर्घ्य दिल्याने कुंडलीतला चंद्रदोष हा दूर होतो आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. यामुळे तुम्हाला हा एक उपाय देखील उद्याच्या दिवशी करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तिळाचे हे अत्यंत प्रभावी उपाय अवश्य करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.